नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत 7000 विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आली. अनेक विद्यार्थ्यांना ग्रुप देखील जॉईन करून घेतले जात आहे. तसेच काही जिल्ह्यामध्ये टॅब वितरण देखील सुरू आहे, परंतु अजून अनेक जे विद्यार्थी आहेत त्यांना टॅब मिळाला नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये हा टॅब मिळेल. हेल्पलाईनवरती कॉल केला असता साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये हे संपूर्ण जे 7000 विद्यार्थी आहेत तर यांना टॅब वितरण होणार आहे. तर अनेक विद्यार्थी वारंवार विचारत आहेत की आम्हाला टॅब कधी मिळेल, पुढची प्रोसेस काय. तर लक्षात घ्या, टॅब तुम्हाला मिळणार एवढं कन्फर्म, फक्त तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव असलं पाहिजे आणि पुढची प्रोसेस असणार आहे. तर व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार करण्यात आले आहेत. ॲप जे आहे कोचिंग क्लासेस करता तर ते ॲप ॲक्टिवेशन आहे, तर त्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील पाठवली जाणार आहे आणि अधिकृत जे महाज्योतीचं पोर्टल आहे तेथे देखील ही लिंक पाठवली जाणार आहे. तर दोन्ही ठिकाणी या अपडेट दिले जाणार आहेत, त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. जर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं नसेल तरी देखील तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, लवकरच तुम्हाला ॲड केलं जाईल आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर लक्षात घ्या, अपेक्षित आहे जानेवारीपासून कोचिंग सुरू होईल आणि दररोज 6 GB internet data तुम्हाला लवकरच ॲक्टिवेट होणार आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.